नंदी बाबा आहे.
वारीचा नंदी तीर्थ वारीचा
नंदी लेखा लेखीचे अनुभव घेतो.
धंद्याचं नोकरीचं सांगा तो नंदी राजा.
जागा प्लॉट मध्ये काय तकलीफ काय परेशानी आहे?
ज्या ताईला मुलगा मुलगी नसतं नंदीला सांगावं.
तांदूळ चपाती गहू खाल्ल्यावर नंदी ओळखतो.
नंदी राजा इथे आला, येऊन उभा राहिला, चहा प्यायला आला का?
आला हो,
चहा प्यायला
चहा पियाला आला, दूध पियाला आला. अरे कुण जेवण बनवलं जेवण नाही.
कच्चे तांदूळ खायला, तांदूळ चपाती खायला आला, हळद कुंकू लिहायला आला का नंदी राजा?
जी गहू खाणार, चपाती खाणार, लोकांना आशीर्वाद देणार म्हणतो.
लोक तुला आवडीनं प्रेमाने देणार, लोक तुला हळद कुंकू लावणार.
देणार, लावणार.
गणपती देवाचा आहे का तू? गणपती देवाचा
अरे गणपती देवाचा, शिर्डीच्या साईबाबाचा, मारुती देवाचा नाही, भा नाही.
नाही म्हणतो नाही, महादेवाचा नंदी तू महादेव.
जी
श्री शंकर महादेवाचा नंदी बोलावा का?
महादेवाचा नंदी बोलावं, गुण्या नंदी महादेव.
हे महादेवाचा नंदी, लांबन लांबन लोक तुला पाहतात, मग तुला कोणी आणलं का तांदूळ चपाती हळद कुंकू पायावरती पाणी टाकलं?
नंदी पाहू लागलेत. पायावर पाणी घातलं, हळद कुकू लावलं, पूजा केली नाही म्हणतो.
नाही.
नाही.
सर्व लोक तुला देणार आवडीनं प्रेमाने खाऊ घालणार का नंदी राजा?
जी हळद कुकू लावणार, पूजा करणार, पायावर पाणी घालणार म्हणतो.
देणार म्हणतो, देणार आवडीनं देणार.
देणार हो,
कॅमेरेवाले ताई तुला देणार, घेऊन येणार.
देणार, येणार,
शूटिंगवाले ताई तुला हळद कुंकू लावणार, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, गव्हाची पोळी खाऊ घालणार.
लावणार हो, खाऊ.
चारा घेऊन या, घेऊन या. नंदी आहे शंकर अवतारी, देव अवतारी नंदी आहे. आणू आणू द्या,
या. हॅलो,
घेऊन या. काय नाव आहे तुमचं? हा,
आता नाशिकला निघालो,
प्रशांत नावाची कन्या रास.
नाशिकला निघलो.
प्रशांत दादा तुम्ही मनाने फार मोठे आहे.
व्हिडिओ कॉल चालू आहे का?
काय म्हटलं? जीवन तुमचं सत्यवादी आहे, असत्यवादी नाही.
घेऊन येणार,
प्रशांत दादा तुमच्या नशिबात तीन बाळा आहेत, तीन.
घेऊन येणार.
आणतो आणतो.
पण नजर होती नजर, हा मुलगा झोपीत दचकतो. काय म्हणतो आम्ही? याला नजर होती नजर, हा मुलगा झोपीत दचकतो.
बावली त्याची.
आरडू नका.
आई का तुमची आई? हो, आई अजून बत्तीस वर्ष जात नाही. काय म्हटलं?
येऊ दे त्यांना नंदी.
भरपूर आयुष्य राहणार आईला. हो, पण ह्या मुलाला नजर होती नजर.
त्यांचा मुलगा
मुलगा झोपीत दचकतो.
या कुंकाचं घेऊन दादा बनवायचा जा बघ या पोराला लय गडबड सुटाती अभिमानाचे स्वप्नाच्या तोंडावर.
काय म्हटलं? लव्ह मॅरेज केली म्हणलं, लव्ह मॅरेज. हो, याला काळा कपडा, काळा वस्त्र वापरायला देऊ नका. काय म्हटलं? अडीच चालू हो. काय म्हणतो? आईच्या नशिबात पाच बाळा होते, पाच चार झाले. खरं बोला,
उरण तालुक्यात करोड.
ते बंद करा आता. कवर शूटिंग ही मला साथ देत नाही. चांगलं होईल, आनंद होईल. गोरख महाराज तुम्हाला पाहून होती. घेऊन या. पण मुलीच्या शुभमंगल कार्याला अडचण आहे. खरं बोला ताई, नंदी घेऊन आलो आणि काही पण सांगू लागलो, याच्यावरती जाऊ नका. मी माझा टाइमपास सांगत नाही. स्वामी मंगळ आहे मुलीला, तुमच्या मुलीला स्वामी मंगळ आहे. तुम्ही विचारले पहिले ब्राह्मणाकडून. खरं ताई बोला, मग ते सांगतो ना मी. माल ताई ते बंद. खरं बोला,
टाकी चिंते त्यांनी.
खरं बोला. आयुष्य भरपूर राहणार, आयुष्य भरपूर राहणार. जीवन सत्यवादी आहे, असत्यवादी नाहीये. काय म्हणतो आम्ही? भोळ्यापणा जिंदगी कधी आणली तुम्ही. ताई, तुम्हाला खरं आवडतं, खोटं आवडत नाही. काय म्हटलं? मालकाचा आशीर्वाद लागणार आहे, तुम्हाला आनंद होणार आहे. तुझ्या डांबरी काय चार बाळा होते नशीब.